तर किती लागवड केलेली होती?
ते दोन थैल्या टाकल्या होत्या मी 4-4 किलोच्या.
हां हां. पावसाचं वातावरण जे
हा, पावसाचं वातावरण.
त्या आधी काढणी चालू आहे.
हा, पावसाचा भ्यावून आम्ही नाही ते राहिला असतो एक दोन दिवस ते पावसामुळे.
पाऊसमुळे लवकर काढता
हा, पावसामुळे लवकर आम्ही.
मजुरी वगैरे?
बघ, खूप मजुरी लागली ना इथे, 8-7 बाया कापाला, 7 लाणीला.
हां हां.
आता एवढी मजुरी.
आता किती काय भाव मिळतो काय माहिती?
आता आता काय माहिती काय भाव भेटतो.
काय उत्पन्नात घट झाले का वाढ झाली?
काही उत्पन्न काय एवढी घटच आहे काय.
घटच आहे का?
हां, काय वाढ झाली.
म्हणजे वातावरण बदलामुळे.
हां, त्यामुळे काढून राहिलो आम्ही.
जर चांगलं राहिलं असतं तर किती आल्या असते पोत्या?
ते चांगला राहिला असतो तर 15-16 पोते आले असते.
आले असते.
हां, आता काय 8, 6, 8पर्यंत येईल तर येईल ती.
ते
हां, 8पर्यंत किंवा 7, 7.5पर्यंत.
ज्वारी मग आता आणखी पावसाचं वातावरण,
हां, पावसाचं असं वातावरण.
त्याच्यासाठी मग आता ज्वारी काढायला लवकर काढतात.
हां हां, त्यामुळे मशीन आता त्याचे 100 रुपये का 150 रुपये काय माहिती आता.
मशीन कसं आहे मग आता? त्याचे वेगळंच असेल.
त्याचे वेगळे.